चल की किती वेळ झाला का वाट तुझी अरे तुला तर माहिती ना लपून झोपून यावं लागतं काय लपून झोपून यावं लागतं मग एकदा तास काय तर तुझ्या नवऱ्याचा नवऱ्याचा बंदोबस्त कर म्हणजे आपल्याला भेटायचं म्हणून सारखं बघ ना जाऊ दे माझ्या नवऱ्याचं काय घेऊन बसतो आपण त्याच्यामुळे अडचण होती नाही तर आपल्याला भेटायला मग आता काय करायचं तसं पण मला नाही आवडत तो नौ रहें। नौ रहें। नौ रहें जा। जा तुला काय आलं त्यावर करायचं आता मला काय माहिती घरच्यांनी दिलेलं मग आता करावंच लागण म्हणजे लागलं आज <laughs> तूच घेऊन दिलेली ना म्हणून दिसते आज की कशी काय तसं तर काही पण नको बद झाली एवढीच तुम्हाला आधीच भेटायला पाहिजे होत लग्न केलं असत आज पण करतो लग्न लेकन। लग्नाच लेकन। काय मग मी तर तयार आहे तुझ्याशी लग्न करायला कर काहीतरी नाव आपण करू लग्न आपण ना करूच खरंच काहीतरी आणि करून टाकून काय चाललंय शोभत चांगल्या घरचे पुरी असं करतात का हा कोण येऊ कधीपासून चालू आहे सरळ सरळ फसवताय तुम्ही मी माझ्या समोरून गेले तुम्ही भावता भाव बघितलं नाही मला शंका आली तिथंच हा, हा? उन्हताना धंदे करा येतात तुम्ही इकडे हे बघा भाऊजी तसं तुमच्या भावासोबत काय माझं माझं मतच नव्हतं लग्न करायचं मग कशाला केलं ते आधीच सांगायचं ना आता झालंय तर मग हिशोबत नाही तुम्हाला करू घरच्या मागचं माग सोडून द्यायचं ना भूतकाळ नाही काढला आम्ही पण आता नवीन लग्नाचा संसार करायचा व्यवस्थित हे असं अजून भेटताय तुम्ही एखाद्याने मी बघितलं म्हणून ठीक आहे एखाद्याने बघितलं तर काय होणार रे हा कोण आहे तू बॉयफ्रेंड बॉयफ्रेंड आहे आमच्याच घरचे दिसले काय आमच्या आधीपासून लय दिवसापासून जर दिसला नाही पाहिजे इथ नाही तंगडं तोडीनी तुम्ही त्याला नका बोलू त्याची काही चूक नाही आहेत त्याची नाही चूक मग आता काय करायचं हे तुझं तू बघ हे असं चालू ठेवायचं तुम्हाला की मी माझं बघेन काय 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 नाही मग बघायचं असेल तर मग मी घरच्यांना तसं बोलायला कशाला त्या दादाची लाईत तरी तुम्ही जिंदगी अशी खराब करता त्याला सांगतो ना मी सोडून द्या म्हणून विषय तुझं जे चाललंय संवसारात असं माग बघ बायको काय करा अस करते म्हणतो मी Hmm. बोला मी पण बघते कसं बोलताय ते hmm. केलं का माझ्या संसाराचं वाटोळ काय केलं संसार तुम्ही वाटोळ केलंय अजून तुम्हाला घरच्यांना सांगायचंय सांगायचंय hmm. मग बर तुम्हाला कळत तुम्ही काय करताय ते सरळ सरळ फसवीत आहे तुम्हाला जरी तसं राहायचं असलं ना पण ती माझी भाऊ घरचे आहेत तो माझा वैयक्तिक प्रॉब्लेम आहे मी बघून काय करायचं वैयक्तिक प्रॉब्लेम आहे ना, ना तुम्ही मग सांगितल्यानंतर काय असेल तुमचं सॉर्ट आउट करा सॉर्ट आऊट करा कसं सॉर्ट आउट करा घरच्यांना कळू दे ना मग घरच्यांना पण तुम्हाला घरच्यांना सांगायचं जरा जास्तच उद दिसतोय तस पण तुम्हाला तुमच्या आयुष्यात बदलच नाही करायचं म्हणलं मग सांगवच लागन घरी तुमचं असंच चालू ठेवायचं असेल तर आता ठरवलंच आहे ना माझ्या संसाराचं वाटवळ करायचं

कोण फुट पाडते तिचं काय काय सांगू छे आपलंच ना खोट काय सांगणार आहे तुम्हाला तरी आणि बोल नको का तू मी असं करीन वाटत म्हणतो असं केलं का पुढं तात्या हे खूप चुकीत चाललेलं आहे अरे ह्याला घरात काय चाललंय हे पण माहिती नाही तुझ्याकडनं अपेक्षा नव्हती मला तात्या तुम्हाला वाटतं मी असं करल अरे काय करायचं बाकी ठेवलंय तू सगळं आम्ही डोळ्याने बघितलं आता तुम्ही दरवाजा आतमध्ये काय घडलं तुम्हाला माहित पण नाहीये हे तुम्हाला असं ही, ही पाहिजे होत का तुला शोधताय का थोरली वहिनी ती आई सारखी असती तुझ्या तुझ्या अपेक्षा नव्हती बर का लय तुला तुझ्यावर मी असं नाही केलेलं सगळे काय म्हणतायत काय म्हणतात आता काय काय सांगणार एक माणूस नाशक निघाला ना एक तर अख्खं घर फोडत ते आज बघितलं मी कसं येते तू ये तो नीट लक्ष नाही सगळी चुकी यांचीच नाही मला विश्वास आहे त्यांच्यावर ते असं करू शकत नाही हा हे नवऱ्याचीच बाजू तू पण अरे तात्या मला काय ह्याच्या बरोबर राहायचं नाही मला वायला द्या तुम्ही आता नाही बरोबर आहे तुला वेगळं पाहिजे ना तुला वेगळं देऊन टाकतो पहिलं दादा तिला जी त्यांना जे पाहिजे ना तीच तीच घडते सगळं त्यांच्या मनासारखं चाललंय त्यांना हेच पाहिजे होत अरे मग तुझ्यासारख्या नायकाच्या मानासारखं ना मला हो त्यांच्या मनासारखं हे दिवस दाखवायचे तुला मला जाऊ द्या तुमच्यावर नाही कोणाचा विश्वास करा तुम्हाला द्या तुम्ही आता तुम्ही तिकडं काही करा एवढं जर होणार असेल मीच थांबत नाही तर अरे नशीब तुला वायला देतोय तुला तर घरातून हातरून द्यायला पाहिजे मी राह बाहेर जाऊ दे सुनबाई ले नको त्रास करू नको झालं गेलो विसरून जा आपलंच माणूस नालायक निघल्यावर कोणाला बोलता येत नाही मला काय राहायचं नाही तुम्ही काय म्हणते बघायचं तर त्याला आहे ना मी वटापुरत काय द्यायचं ते देतो तसं तर हकलूनच देणार होतो मी पण हात जोडतो किती झालं तरी ते आपलं आहे त्याला काय येईल की दोन घास देतो अंधारात हकलून देतोय सर्व